आपल्या कळमनुरी नगरीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे नातू, वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे सध्या हिंगोलीमध्ये आहेत. काही दिवसा, 15 दिवसा अगोदर त्यांचं फार मोठं हृदयाचं ऑपरेशन झालं आणि त्यांना डॉक्टरांनी 2 महिने आराम सांगितलेला आहे. गाडीचा प्रवास देखील करण्यास त्यांना नकार दिलेला आहे. तरी सुद्धा मला या व्यासपीठावर महामानव बाबासाहेबांची आठवण येते. जेव्हा स्वतःचं लेकरू वारलं आणि बाबासाहेब विदेशामध्ये शिक्षण घेत होते, जेव्हा त्यांना ती घटना कळाली आणि त्या घटनेनंतर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले की मी जर आता जर माझ्या एका लेकरासाठी जर भारत देशामध्ये परतलो तर माझं या लाखो लेकरांचं काय होईल? आणि बाबासाहेब स्वतःच्या लेकरासाठी सुद्धा नाही गेले. आणि तेच बाबासाहेबांच्या रूपामध्ये आज बाळासाहेब आम्हाला दिसतात, आपल्या सर्वांना दिसतात की 15 दिवस ऑपरेशनला झाले, हृदयामध्ये प्लेट आहेत, 2 महिन्याचा आराम सांगितला, पण तरी सुद्धा बाळासाहेब आंबेडकर म्हणले की जर मी आता जर दवाखान्यामध्ये जर बेडवरती झोपून राहिलो, मी जर आपल्या दवाखान्याची ट्रीटमेंट जर घेत राहिलो आणि मी जर या महाराष्ट्रामध्ये जर आज घराच्या बाहेर न पडता जर माझ्या समाजासाठी या तमाम 18 पगड 12 बलुतेदार, मग ते ओबीसी असतील, साळी असतील, माळी असतील, कोळी, मुस्लिम, आदिवासी, धनगर, आटकर आणि समस्त 18 पगड 12 बलुतेदार समाज बांधव यांचं कसं होईल? स्वतःच्या जीवाची पर्वा न करता आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना डॉक्टरांनी आराम देखील सांगितला असो सुद्धा आज बाळासाहेब आंबेडकर आपल्यासाठी मैदानात ताठ मानेने उभे आहेत. ही काही साधारण गोष्ट नाही. उदाहरण तुम्हाला देतो मुख्यमंत्र्याचं, उदाहरण तुम्हाला देतो एकनाथ शिंदेचं, उदाहरण तुम्हाला देतो या महाराष्ट्र अजित पवारचं, उदाहरण तुम्हाला देतो शरद पवारचं. असे अनेक उदाहरण मी तुम्हाला देऊ शकतो की ज्यांनी कोरोनामध्ये स्वतःच्या तोंडाला पट्ट्या लागून 15-15 दिवस नाटकं करत घरामध्ये क्वारंटाईन झालेत आणि या जनतेला उघड्यावर ठेवलं. पण आमचा योद्धा बाळासाहेब आंबेडकर एकमेव होता. लोकांच्या हाताला रोजगार नव्हता आणि बाळासाहेब आंबेडकर आणि बाळासाहेबांचे सैनिक आपल्या लोकांसाठी महाराष्ट्रामध्ये आंदोलन करत होते. मग ते महामंडळाचं आंदोलन असेल, युवकांच्या रोजगाराचं आंदोलन असेल, डॉक्टरांच्या न्याय हक्कासाठी आंदोलन असेल, नागरिक बांधवासाठी आंदोलन असेल, सतत आदरणीय बाळासाहेब आंबेडकर स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या महाराष्ट्रामध्ये कोरोनाच्या काळात देखील मैदानामध्ये होते. आणि तीच भूमिका या कळमनुरी विधानसभेमध्ये गेली 7 वर्षापासून आपल्या आमच्या खांद्याला खांदा लावून तन मन धनाने जे धनगर भटक्या जातीमधून येतात, जे 7 वर्षापासून बाळासाहेब आंबेडकरांची एक निष्ठा आहे, ज्यांनी 2019 मध्ये पक्षाकडे उमेदवारी मागितली, काही अडचणीमुळे आदरणीय बाळासाहेब म्हणले की तुम्ही थांबा, डॉक्टर तुम्ही थांबा, तुम्हाला 2024 ला आम्ही संधी देऊ. लोकसभेचं तिकीट मागितलं, पक्ष म्हणला डॉक्टर तुम्ही थांबा, तुम्हाला आम्ही नंतर संधी देऊ. एवढं सगळं झाल्याच्या नंतर देखील व्यासपीठावर आपले असलेले आमचे आदरणीय डॉक्टर दिलीप म्हस्के साहेब आपल्या सोबत आहेत आणि बाळासाहेबांनी शब्द पाळला. डॉक्टर साहेब, या कळमनुरीच्या आमदारांनी किती किती पेट्या, करोडच्या पेट्या राजगृहावरती घेऊन दिले होते तुम्हाला तिकीट मिळू नये म्हणून. या महाराष्ट्राच्या किती मोठमोठ्या नेत्यांनी प्रयत्न केले मी आपल्याला सांगतो. कोट्यावधीच्या ऑफर दिल्या, कार्यकर्त्यांना लाखो रुपयाच्या ऑफर दिल्या, पेट्या आणून आमच्या दारामध्ये ठेवल्या, राजगृहाच्या पायथ्यावरती करोड रुपये ठेवले. पण आदरणीय बाळासाहेबांनी त्याला धुडकावून त्यांच्या गाडीवर लाथा मारून त्यांना बाहेर फेकलं आणि डॉक्टर म्हस्के साहेबांना तिकीट दिलं. ही ताकद म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, ही ताकद म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकर आहेत, आपल्याला समजली पाहिजे. आज एका गोष्टीचं दुःख होतंय, खंत वाटतोय आणि एकीकडे आनंदही होतो आणि एकीकडे दुःखही होतं. गेली 15 दिवसापासून वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते सतत कळमनुरी विधानसभेमध्ये ना दिवस बघत आहेत ना रात्र बघत आहेत, प्रचार सुरू आहे. बाळासाहेबांच्या नावाचा प्रचार सुरू आहे, विचारांचा प्रचार सुरू आहे. पण रात्रीच्या अंधारामध्ये स्थानिकच्या आमदाराकडून काय होईल? कोणत्या तरी महिलांच्या गाड्या भरायच्या, गावातल्या एखाद्या दलालाला पकडायचं, दोन दलालाला पकडायचं, महिलांना गाडीत बसवायचं, अंधारामध्ये न्यायचं आणि 1.5-1.5, 2-2 हजार रुपये त्यांच्या हातात टाकायचे आणि आज त्यांना बाबासाहेबांच्या शपथापुढे पैशाचं वाटप हे स्थानिकचा आमदार करत आहे. पण मला आपल्याला एवढंच सांगायचंय आणि या कळमनुरीचे विद्यमान संतोष बांगर, तुम्हाला एक सांगतो, 2022 ला बाबासाहेबांच्या नातवावर बीजेपी कडून 1000 कोटी रुपये घेतल्याचा आमदार संतोष बांगर तुम्हीच आरोप करणारे होते. अरे शहर तर सोडा, गल्ली बोळ्यामध्ये या समाजाने तुम्हाला घुसू दिलं नव्हतं. 15 दिवस घरात लपून बसावं लागलं होतं. ही आंबेडकरी जनता आहे. तुम्ही कितीही जरी पैसा वाटला, कितीही गावात लाखो रुपये पाठवले, तुम्ही कोणत्याही दलालांना हाताशी पकडलं आणि कितीही लाखो करोडो रुपये वाटले तरी मी आपल्याला व्यासपीठावर पूर्ण जबाबदारीने सांगतो, हा समाज बाळासाहेबांच्या पाठीमागे पूर्ण ताकदीने उभा आहे. आणि पैसे कोणाचे आहेत? पैसे आहेत कोणाचे? मेहनतीचे आहेत का? तुम्हाला प्रश्न विचारतो, वाटणारे पैसे मेहनतीचे आहेत का? त्याच्या मेहनतीचे आहेत का? अरे आमच्या खिशातून गुटखा मटका दारूमध्ये आपल्या लोकांनी घातलेले पैसे आज वापस आपल्या घरामध्ये येत असतील, बिनधास्त लुटा.
बाळासाहेबांनी सांगितलं की आमची किंमत 1000 रुपयाची नाही. बाळासाहेबांनी सांगितलं की आमची किंमत 500 रुपयाची नाही. बाळासाहेबांनी सांगितलं की आम्हाला 2-2, 3 हजारामध्ये विकत घेण्याचं काम सुरू आहे. पण मला एक या व्यासपीठावरून आपल्याला सांगायचंय की खरंच आपली किंमत 1000-2 हजाराची आहे का? आवाज आला नाही, शंकेचा भाग निर्माण होतोय. आपली किंमत 1000-2 हजाराची आहे का? त्यामुळे तुम्हाला सांगतो, 1000-2 हजाराची नसेल तर घेऊ नका. सांगा बाबा दारात यायला, प्रत्येक मतदान 10,000 रुपयाला दे तर दारात आमच्या ये.
16 लाखाचे ना.
10,000 रुपये प्रत्येक मतदाराला देशील तर आमच्या दारात ये, नाही तर तू आमच्याकडून 1000 रुपये घे, आम्ही तुला देतो. ताकद बोलून दाखवा लागणार आहे. पैसा खूप झाला. मला कार्यकर्ते म्हणाले, दादा रोज रात्रीच्या 2-2:30 वाजता कॉल, इकडं गाडी गेली, तिकडं गाडी गेली, दादा विहारातच आले हो. कालचे फोन आहे तर नाव घेत नाही, कालचा फोन आहे मला, दादा मी 1 मिनिटाचा व्हिडिओ केला, अहो, आपल्याच बाहेर गेला तिकडे बसायला जा. अरे काय म्हणाला रे, विहारच देतो, मूर्तीच देतो आणि 2-2 हजार घेऊन आल्यामध्ये ह्या त्या नवरा बायकोच्या नुसत्या भांडणी सुरू आहे. ते कार्यकर्ते मला म्हणाले, बायको गेली दादा घरी यायला, बायकोला समजून सांग. अरे काय करा बाबा, म्हणलं घेऊ दे, ते पैसे आपलेच आहेत तर घेऊ दे, बिंदास लुटा, पैसा लय झाला ना बिंदास लुटा, पण एक लक्षात ठेवा, 20 तारखेला आपली निशाणी गॅस सिलेंडर आहे, पूर्ण ताकदीने ते बटन दाबलं पाहिजे. विकणारा समाज होता 2019 पर्यंत या काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपीनं ओबीसी असतील, मराठा असतील, धनगर असतील, साळी असतील, माळी, कोळी, बंजारा असेल, यांच्या माथ्यावरती हा समाज विकणारा आहे म्हणून कलंक लावण्यात आलेला होता. तो जर कलंक पुसायचं काम जर या महाराष्ट्रामध्ये कोणी आज केला असेल तर बाळासाहेब आंबेडकरांनी 2019ला केलेला आहे. जर ते कलंक जर आता जर आपल्याला पुन्हा लागला तर लक्षात ठेवा, गळ्यामध्ये मडकं अन गांडीला झाडू आल्याशिवाय दिवस आपले राहणार नाही, लक्षात ठेवा. आणि सगळ्यात जास्त जर कोणाला त्रास होईल तर आमच्या महिलांना होईल. आज आम्हाला वाईट वाटतंय, ग्रॅज्युएशन करणारे पोरं ज्यांना 20-20 हजाराचा जॉब आहे पुण्यामध्ये, आज ते मटक्यावर बसलेले आहेत, गुटखा विकताना दिसायले. अहो, जे गुटखा आणि मटका विकते त्याची येणारी पिढी होईल कशी, मला सांगा ना. पाच जर दारूचे अड्डे जर या तालुक्यात होते तर आज आकडा त्या दारूच्या अड्ड्याचा 50 आकडा आहे, 50. काय भविष्य आपल्या लेकरांचं, मला सांगा ना, भविष्य काय? आणि आपल्यातले जे मांडगुळ आहेत, आपल्यातले जे भडवे आहेत, आपल्यातले जे दलाल आहेत, एक लक्षात ठेवा, सगळ्या कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो, समाजाला विकायचं काम जर करत असतील, कपडे काढून होळ करून मारायची ताकद तुम्ही ठेवा.
वंचित बहुजन आघाडी सक्षम तुमच्या सोबत आहे. कोणाच्या माईलालच्या, कोणाच्या बापाची भीती नाही आपल्याला. त्यामुळं फक्त मला तुम्हाला एवढं सांगायचंय की आज ज्यांना सगळ्या समाजाचा पुळका यायलाय, या आमदाराला मला या व्यासपीठावर एक प्रश्न विचारायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला, शिंदे गटाचा आमदार कुठं होता? भीमा कोरेगावची दंगल घडली, हा आमदार कुठं होता? आंबेडकर भवन पाडण्यात आलं, हा आमदार कुठं होता? जंतर मंतर ठिकाणी संविधान जाळण्यात आलं, हा आमदार कुठं होता? नांदेड या ठिकाणी आमच्या पोराच्या पोटातून चाकू घालून कातडे काढण्यात आले, हा आमदार कुठं होता? आदिवासी समाजाची आमची पायल तडवी डॉक्टर, तिचा खून तिनं आत्महत्या प्रस्थापितांना कंटाळून केली, हा आमदार कुठं होता? ओबीसी आरक्षणाचा प्रश्नावर बोलायला तयार नाहीत, आमच्या गरीब मराठा बांधवाच्या प्रश्नावरती बोलायला तयार नाहीत. आणि एक सगळ्यात मोठी घडलेली घटना मला सांगा, आणि सगळ्यांनी ही घटना आपल्याला माहीत आहे का? हा निकाल लागलेला आहे का? आणि आपल्यापर्यंत ती माहिती आहे का? ज्यांना ज्यांना माहीत आहे त्यांनी फक्त हात वरती करावा. SC आणि ST समाजाचं आरक्षण गेलेलं आहे, हे किती लोकांना माहीत आहे? सगळे गाफील आहे. कोणाला तरी माहीत आहे का नाही? मोबाईल सगळे आहेत ना? एक महिन्याआधी महाराष्ट्रातल्या बीजेपी सरकारनं एक समिती नेमली. त्या समितीमध्ये RSSचे, बीजेपीचे पिल्ले नियुक्त केले आणि त्या नियुक्त केलेल्या पिल्ल्यांनी क्रिमिलेयर लागू केलं आणि आज SC आणि STचं आरक्षण संपवण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. एखाद्या घरातला व्यक्ती जर आता जर एक कर्मचारी असेल, ओबीसीची पण तीच अवस्था आहे. एखाद्या घरातला सरकारी कर्मचारी जर कोणी असेल, मग तो चपराशी असेल, कलेक्टर असेल, पोलीस असेल, कोणीही असेल, त्याला एकच फक्त, एकालाच फक्त आरक्षणाचा लाभ भेटणार. त्याच्यानंतर त्याची येणारी जे कोणतीही पिढी असेल त्याला कोणालाही आरक्षणाचा लाभ भेटणार नाही. हा या बीजेपी, शिवसेना, शिंदे गटाच्या सरकारनं हे क्रिमिलेयर लागू केलंय, हे आपल्याला मी या व्यासपीठावर सांगू इच्छितो. आता मला एक सांगा, जर याच शिंदे गटाचं, उबाठाचं, काँग्रेस राष्ट्रवादीची सरकार जेव्हा कायदा बनत होता तेव्हा विधानसभे, लोकसभेमध्ये अनुपस्थित हे लोक राहिले, ह्या त्यांच्याच अवलादी आहेत. आणि हे जर थांबवायचं असेल आपल्याला तर एक लक्षात घ्या, आलो नाही तरी चालेल, पण मतदानाच्या रूपामध्ये ताकद दिसली पाहिजे, हे लक्षात ठेवा. आणि ती जर ताकद जरी आपली जर निर्माण करण्याची जर आपली सहनशीलता किंवा ताकद नसेल तर मग आपली फार वाईट परिस्थिती आहे मित्रांनो, फार वाईट परिस्थिती आहे. मला महिलांना खास करून तर सांगायचं, जास्त वेळ घेणार नाही. आज कळमनुरी विधानसभा आहे. कळमनुरी विधानसभेतले असणारे संतोष टारफे पूर्वी काँग्रेसचे आमदार होते, माहिती आहे ना आपल्याला? काँग्रेसचे आमदार होते.
आपल्या सोबत बैमान होणारा या 2019चा आत्ता असणारा अपक्ष उमेदवार अजित मगर, अजित मगर त्यांना देखील सांगतो, आज ना घर का ना घाट का अजित मगर यांची परिस्थिती झालेली आहे. कदाचित वंचित मध्ये असते तर आज गुलाल लागला असता, कारण ज्या वंचित बहुजन आघाडीने 2019ला अजित मगर यांना, ज्यांची 10,000 मतदान घेण्याची ऐपत नव्हती, त्या अजित मगरला 67,000पर्यंत वंचित बहुजन आघाडीने पोहोचवलं. आणि त्यांनी बैमानकी करून उबाठामध्ये गेले, तिकडेही तिकीट भेटलं नाही, इकडचेही राहिले नाही, तिकडचेही राहिले नाही, आता पुन्हा अपक्ष उभे टाकले. ना घर का ना घाट का परिस्थिती त्यांची झालेली आहे. आणि हेच संतोष टारफे काँग्रेसचे जे आमदार होते त्यांना वंचित बहुजन आघाडीनं 3 नंबरला टाकलं आणि ते संतोष टारफे तिथेही बैमान झाले आणि उबाठामध्ये गेले. संतोष बांगर तर संतोष बांगरच आहेत, ते तर सर्वांना माहीतच आहेत. सध्या जिल्ह्याचे शक्तिमान झालेले आहेत, हेही सगळ्यांना माहीत आहे. गलिच्छ राजकारण या विधानसभेमध्ये सुरू झालेलं आहे मित्रांनो. मी तुम्हाला सांगतो, या कळमनुरी तालुक्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृह असतील, आदिवासी समाजाचे वसतिगृह असतील, प्रायव्हेट संस्था असतील, प्रायव्हेट वसतिगृह असतील, इथे जमलेल्या अनेक माझ्या बहिणी आहेत. मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे, गेली 5 वर्षामध्ये हॉस्टेलच्या सुविधा सुधारल्यात का?
नाही, नाही, सुधारल्यात नाही.
अनेक पालकांच्या माझ्याकडे तक्रारी येतात की दादा, दर वर्षाला निधी येतोय, कॉन्ट्रॅक्टदार या सत्तेमधल्या लोकांचेच आहेत. आणि मी जाहीर जाहीर आणि पूर्ण घोष आवाजामध्ये तुम्हाला एकच सांगतो, या कळमनुरी तालुक्यामध्ये आमदार संतोष बांगर यांनी फक्त टक्केवारी घेण्याचं काम सुरू केलेलं आहे आणि सर्वांची माती केलेली आहे. 2 वर्षापासून पीक विमा आहे का?
नाही ना, नाही, 2 वर्षापासून नाही.
कोण खाल्ला?
यायनंच खाल्ला.
पीक विमा खाल्ला कोण? अरे 1,500-1,500 कोणते आहेत त्या पीक विम्याचे पैसे ते आपल्याकडे वाटायले? 1,500 ते बहिणीचे, लाडक्या बहिणीचे पैसे आपण म्हणालो लाडकी बहीण लाडकी बहीण, ते पैसे कोणाचे आहेत? अरे सोयाबीनला 8,000 भाव देतो म्हणले, दिला का? हळदीला 15,000 भाव देतो म्हणले, दिला का? कापसाला 10,000 देतो म्हणले, दिला का? हरभरा असेल भाव दिला का? मग हे जर भाव दिला नसेल तर मग आमचा शेतकऱ्यांचा कैवारी या महाराष्ट्रात कोण आहे याचा विचार शेतकऱ्यांना करावा लागेल. अतिवृष्टीमध्ये आपल्याला सर्वांना माहित आहे की अतिवृष्टी या हिंगोली जिल्ह्यामध्ये झाली. आमदारानं जहाज केली, जहाजीमध्ये गुडघ्यापर्यंत पाण्यामध्ये फिरले आणि मुख्यमंत्र्यापर्यंत पळत गेले. अतिवृष्टी जाहीर करणार, अतिवृष्टी जाहीर झाली का? झाली का? का नाही झाली? की त्यांच्यामध्ये मतदान मागायला येणाऱ्या प्रत्येक शेतकऱ्याने, मी शेतकऱ्यांचं पोरगा आहे, प्रत्येक शेतकऱ्यांनी हा प्रश्न आमदारांना यांना विचारायला पाहिजे की हिंगोली जिल्ह्यामध्ये तुम्ही सत्तेत असताना अतिवृष्टी का नाही? रोडासाठी 200 कोटी येतात, येतात का नाही?
रोडासाठी 200 कोटी येतात, रोडासाठी 500 कोटी येतात, रोडासाठी 300 कोटी येतात. अरे मग आमच्या शेतकऱ्यासाठी साधे 10 रुपये सुद्धा का येत नाहीत? याचा विचार आपल्या शेतकरी बांधवांना करावा लागेल. कळमनुरीचा काही विकास झाला नाही मित्रो. मी तुम्हाला सांगतो विकास काय झाला. दोन काळ्या स्कॉर्पिओ होत्या तालुक्यामध्ये, बरोबर आहे? तालुक्यामध्ये दोन काळ्या स्कॉर्पिओ होत्या. आज त्या स्कॉर्पिओ 5 वर्षात 50 झाल्या. ते कोणाच्या मागे आहेत? कोणाच्या मागे आहेत? आवाज आला पाहिजे, कोणाच्या मागे आहेत? ते 50 स्कॉर्पिओ आमदाराच्या मागे फिरतात. सोबतच्या कार्यकर्त्याच्या गळ्यामध्ये सोन्याच्या साखळ्या, सोन्याच्या अंगठ्या येतात आणि आमच्यासारखे शिकलेले युवा तरुण त्या बुकीवर बसायले. 8 नंबर, 9 नंबर, 10 नंबर. ही हालत आपल्या केलेली आहे. आता जर नाही जर अंधारातून बाहेर निघालो आपण तर येणारी परिस्थिती फार भयानक आहे कळमनुरी तालुक्याची. मस्के साहेबांसारखे डॉक्टर आपल्यासोबत उभे आहेत. मी तुम्हाला सांगतो की अनेक व्हिडिओ मी आमदारांचे बघितले. एक गरीब एखादा पेशंट मदत मागायला जातो, त्याला 500-500 रुपये वाटताना पैसे दिले जातात. ते गरीब आहे, त्याला गरज आहे, पण हा व्हिडिओ टाकून त्याचा मजाक उडवण्याचं काम जे आमदार करत आहेत ना, त्याचा मी जाहीर निषेध व्यक्त करतो. ते गरीबाचा मजाक उडवण्याचं काम आहे. डॉक्टर साहेबांनी 10,000 ऑपरेशन केले आहे, 10-14 वर्षाच्या त्यांच्या नोकरीमध्ये केलेले आहे. किती? 10,000 ऑपरेशन. पण कधीही कोणाचा व्हिडिओ टाकला नाही. आमदारांना एकच मी सांगतो, साहेब तुम्ही एका पेशंटचा व्हिडिओ टाकायले, आमच्या डॉक्टर साहेबांनी जर ठरवलं तर रोजचे 500 व्हिडिओ कमी पडतील, असे आमचे डॉक्टर साहेब आहेत. पण आम्हाला गरीबाची जाणीव आहे, कारण गरीबाचं नातं आमचं आहे. त्यांचं दुःख आम्हाला माहित आहे, त्यांच्या वेदना आम्हाला माहित आहे. त्यामुळे त्याचा मजाक उडवण्याचा आम्ही ते साहस पण आम्ही करू शकत नाही. म्हणून मला सर्वांना फक्त एवढं सांगायचंय की महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब 2 वर्ष आधी बायपास सर्जरी झाली, 15 दिवसाआधी हार्ट सर्जरी झाली. बीजेपी कडून उपराष्ट्रपती पद त्यांनी नाकारलं, या विकास आघाडीकडून शिंदे गटाकडून मुख्यमंत्रीपद त्यांनी नाकारलं. की नाकारण्याचं कारण फक्त आपल्याला सत्तेची चाबी हातात देण्यासाठी आहे आणि ती सत्तेची चाबी तुमच्या हातामध्ये आहे. त्यामुळं कोणी काहीही दिलं, कुणी काही दिलं, मी म्हणत नाही घेऊ नका, मी पहिले सांगितलं बिंदास लुटा. 19 तारखेला मी वाटप होणार आहे. आता 1000 दिले, 19 तारखेला लाख लाख रुपये येणार आहेत. आमच्या सोबतचे कार्यकर्ते, आमच्या सोबतच्या कार्यकर्त्याला एका दिवशी एक सांगतो तुम्हाला, डॉक्टर साहेबाला माहित आहे, मी रात्री 12 वाजता फोन केला. आमच्या सोबतच्या कार्यकर्त्याला रात्रीच्या 11:30 वाजता आमदारांच्या एका पीएनं त्यांच्या बंगल्यावरती घेऊन गेले. किती? 11:30 वाजता आमच्या सोबतच्या 24 तास राहणाऱ्या एका कार्यकर्त्याला बंगल्यावरती घेऊन गेले आणि त्याच्याकडे म्हणले, बाबा हे तुला लाख रुपये घे आणि तू आमचं काम कर. ते दादा म्हणला, दादा तुमचं पैसे नको, काहीच नको, मी तुमच्या तोंडाकडे बघूनच तुमचं काम करतो. कार्यकर्ता घाबरला होता, कार्यकर्ता आला राजूभाऊ म्हणे मला म्हणे लाख रुपये देऊ लागले, मी घेतले नाही. मी त्याला शबासकी दिली. म्हणले ही वंचित बहुजन आघाडीची कार्यकर्त्याची ताकद आहे, जे बाळासाहेबांची सैनिक आहे. त्यामुळे आपण राजगडाचे पाईक आहोत. आम्हाला आपल्या सर्वाला बाबासाहेबांमध्ये बाळासाहेब दिसतात. त्यामुळं मला फक्त आपल्याला एवढीच विनंती करायची आहे की आपले प्रश्न आपल्याला माहीत आहेत. बेरोजगारीचा असो, शिक्षणाचा असो, त्यानंतर आरोग्य विभागाचा असो, हे सगळे जर प्रश्न सोडवण्याचं काम जर कोणी जर केलं असेल या महाराष्ट्रामध्ये तर वंचित बहुजन आघाडीनेच केलेलं आहे. त्यामुळे माझी सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की कुणी काहीही दो तुम्ही घ्या, नाकारू नका. बाळासाहेबांचे मध्ये आदेश आहेत, बिंदास लुटा. यांचे पैसे काय मेहनतीचे नाही, ते पैसे आपलेच आहेत. त्यामुळे बिंदास लुटा आणि मतदान मात्र 20 तारखेला 5 नंबरला डॉक्टर दिलीप मस्के साहेबांचं आहे, गॅस सिलेंडर आहे, तेच बटन तुम्ही दाबा. मी एवढीच अपेक्षा तुमच्याकडून व्यक्त करतो. आणि भविष्यामध्ये कोणतेही काम कोणत्याही क्षेत्रामधले असतील तर वंचित बहुजन आघाडी पूर्ण तुमच्या ताकदीनं तुमच्या सोबत आहे, एवढंच तुम्हाला आश्वासन देतो आणि इथंच थांबतो. जय भीम, जय शिवराज, जय वंचित.
वा वा राजूभाऊ वा.